राज्यातल्या पाच समुद्र किनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं ब्लू फ्लॅग मानांकन प्रमाणपत्र मिळालं आहे. रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन आणि नागाव, पालघरमधल्या पर्णका तसंच रत्नागिरी जिल्ह्यातल्या गुहागर आणि लाडघर या किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकन प्राप्त झालं आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी नुकतीच याबाबतची माहिती दिली. डेन्मार्कमधल्या फाउंडेशन फॉर एन्व्हायरमेंटल एज्युकेशन संस्थेकडून जागतिक पातळीवर स्वच्छ, सुंदर समुद्र आणि पर्यावरणपूरक किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकन दिलं जातं. पर्यावरण शिक्षण आणि व्यवस्थापन, जलगुणवत्ता, सेवा सुरक्षा यांसारख्या तेहतीस निकषांचं मूल्यमापन करून ब्लू फ्लॅग दर्जा दिला जातो. राज्यातल्या या समुद्रकिनाऱ्यांना मिळालेलं हे मानांकन म्हणजे शाश्वत आणि जबाबदार पर्यटनाला प्रोत्साहन देणाऱ्या शासनाच्या कटिबद्धतेची आणि दूरदृष्टीच्या कामांची पावती आहे. भविष्यात किनाऱ्यांवर जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध होतील, ज्यामुळे पर्यटन वाढेल आणि स्थानिक रोजगाराला चालना मिळेल, असा विश्वास अदिती तटकरे यांनी व्यक्त केला.